shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ.
यंदा 1 डिसेंबर म्हणजेच सोमवारी आहे mokshda ekadashi.
स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला mokshda ekadashi म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. मोक्षदा या नावाचा अर्थ मोक्ष देणारा असे होतो. या एकादशीचा उपवास पूजा केल्याने व्यक्तीला सांसारिक आसक्तींच्या बंधनातून मुक्तता मिळते आणि मोक्षाचे दार उघडते. असे मानले जाते की विहित विधीनुसार हे व्रत केल्याने पितरांना नरकाच्या यातनापासून मुक्ती मिळते आणि स्वर्गाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळते. या दिवशी पूर्वजांना शांती मिळवण्यासाठी त्यांच्यासाठी तर्पण केल्याने त्यांना मोक्ष मिळण्यास मदत मिळते. द्वापार युगात मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्रीकृष्णाने महाभारत युद्धादरम्यान अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. म्हणूनच ही तारीख गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. गीता हा जगातील एकमेव धर्मग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी केली जाते. विष्णू पुराणानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते असे भगवान श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला सांगितले आहे. या एकादशीच्या व्रताचे फळ हे असंख्य यज्ञ केल्याने मिळणाऱ्या फळासारखे असते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अडथळे आणि कष्ट दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्नानही करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते.
त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा अगदी पंचामृताने अभिषेकसुद्धा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं की अगदी तुम्ही पाटावर स्थापित सुद्धा करू शकता. त्यानंतर त्यांना पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच त्यांना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आवर्जून आपल्याला मोक्षदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. तसेच विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला आरती करायची. त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. जेव्हा आपण नैवेद्य ठेवणार त्यावर आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं आहे. कारण जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. संपूर्ण दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला पारण वेळामध्ये व्रताचं समाप्तीही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरता तो घेतला तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला 9 लांब वातींची एक वात करायची आणि त्यापासून आपल्याला वात तयार करून घ्यायची आहे आणि अशी ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहोत, म्हणून आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवात या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला त्यांना हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची, आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला त्यांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता हा जो दिवा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर पारून प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. जेव्हा आपण असा हा इच्छापूर्ती दिवा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या कुटुंबाचं चौबाजूने संरक्षण तर होतच होतं, पण आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.